नमस्कार मित्रांनो, आपल्या एस आर मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही हा ग्रंथ पूर्ण ऐकत असाल तर तुमच्या घरातल्या मुलाबाळांना, म्हाताया लोकांना कोणतेही आजार होणार नाहीत आणि तुमची संपत्ती सुद्धा वाढेल. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका व पूर्ण बघा. अध्याय पंचवीस. मागल्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे भरतरीनाथ व्यापाऱ्यांच्या समागमे अवंतीनगरास आल्यानंतर ते एका गावाजवळ उतरले. तेथे माल नीट रचून ठेवून सारे एके ठिकाणी अग्नी पेटवून शेकत बसले. इतक्यात तेथे काही कोल्हे आले आणि कोल्हाळ करून त्यांनी असे सुचविले की, व्यवसायी हो, या अशा निर्धास्त स्थितीत बसून न राहता सावध असा. तुम्हांवर चोरटे येऊन धाड घालण्याच्या विचारात आहेत व ते तुम्हास हाणमार करून सर्व द्रव्य घेऊन जातील, अशी सूचना देऊन कोल्हे निघून गेले. पूर्वी भरतरी श्वापदांमध्ये राहिला असल्यामुळे त्यास जनावरांची भाषा चांगली येत होती. हा कोल्हांनी सांगितलेला संदेश आपण व्यापाऱ्यांस सांगून सावध करावे असा भरतरीने विचार करून चोर लुटाव्यास येणार आहे ही गोष्ट त्यांस सांगितली. कोल्हांची भाषा मला समजते व ते भोंकत असता जे सांगत होते ते सर्व मी लक्षपूर्वक ऐकून तुम्हाला सांगून अगोदरच सूचना केली आहे, असे तो व्यापाऱ्यास म्हणाला. ह्या भरतरीच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्यांनी आपल्या मालांची नीट लपवालपवी केली व हातात शस्त्रे घेऊन व चांगला उजेड करून सर्वजण पहारा करू लागले. इतकेच केवळ नव्हे तर ते मोठ्या सावधगिरीने व शौर्याने आपले संरक्षण करण्यास तयार झाले. इतक्यात त्यांच्यावर चोरांची धाड येऊन पडली, परंतु व्यापाऱ्यांनी शस्त्रांचा मारा चालविल्यामुळे चोरांचे काही एक न चालता ते जर्जर होऊन पळून गेले. तरीसुद्धा ते व्यापारी गाफील न राहता मोठ्या सावधगिरीने रात्रभर जागत राहिले होते. पुढे दीड प्रहर रात्र राहिली असता पुन्हा कोल्हांनी येऊन कुही केली. तेव्हा कोल्हे आता काय बोलले म्हणून व्यापाऱ्यांनी भरतरीस विचारले. तेव्हा तो म्हणाला, शंकराने ज्यास वर दिलेला आहे असा एक राक्षस उत्तर दिशेकडून दक्षिण दिशेकडे जाण्याकरिता येत आहे. तो महाबलाढ्य आहे. त्याच्यापाशी तेजस्वी अमोल अशी चार रत्ने आहे.
त्यास जो मारील त्यास हा अलभ्य लाभ होईल आणि त्यास मारल्यानंतर त्याच्या रक्ताचा टिळा गामच्या दरवाजास व आपल्या कपाळास जो लावील तो अवंती नगरीचा सार्वभौम राजा होईल. तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय श्री राम, राधे राधे, जय श्री कृष्ण लिहून हा व्हिडिओ शेअर करा. व्यापायास भरतरी ही माहिती देत होता त्याच वेळेस कर्मधर्म संयोगाने विक्रम तेथून जात होता. त्याने हे भरतरीचे सर्व भाषण ऐकून घेतले व लागलाच तो हातात शस्त्र घेऊन राक्षसास मारवयास निघाला. त्या राक्षसाचा मूळ वृत्तांत असा की पूर्वी हा चित्रमा या नामवाचा एक गंधर्व होता. एके दिवशी तो शंकराच्या दर्शनाकरिता कैलासास गेला. त्या वेळेस शंकर व पार्वती सोंगट्यांनी खेळत बसली होती. तो त्यांच्या पाया पडला व शंकराच्या आज्ञेने त्यांच्याजवळ बसला. काही वेळाने एक डाव शंकरावर आला व दानाविषयी शंकर व पार्वती ह्यांच्या म्हणण्यात फरक पडला. तेव्हा दोघांत बराच वाद होऊन दान काय पडले हे त्यांनी त्या गंधर्वास विचारले. त्याने शिवाचा पक्ष धरून अठरा पडले म्हणून सांगितले, परंतु त्या वेळेस खरोखर बारा पडले होते. पण शंकराची मर्जी मिळविण्याकरिता गंधर्वाने खोटे सांगितले, त्यामुळे भवानीस राग आला. ती त्यास म्हणाली, गंधर्वा, तू खोडसाळ आहेस, अस्त्याचा अंगीकार करून सांबाकडचे बोलतोस, तस्मात तू मृत्युलोकी राक्षस होऊन राहा. असा पार्वतीचा शाप मिळताच तो थराथरा कापू लागला. त्याने शंकराच्या पाया पडून विनंती केली की देवा, आपला पक्ष स्वीकारल्याने मी शापबद्ध झालो, आता माझी वाट काय? असे म्हणून तो ढढा रडू लागला. तेव्हा शंकरास दया येऊन तो म्हणाला, गंधर्वनाथ, पार्वतीने शाप दिला हे खरे, पण तू काही चिंता करू नको. सुरोचन गंधर्वास इंद्राने शाप दिलेला आहे. त्यास जो पुत्र होईल तो शस्त्रप्रहार करून तुझा प्राण घेऊन राक्षस देहापासून तुला सोडवील. तेव्हा मला मारल्याने त्यास लाभ कोणता व माझे व्रत त्यास कसे व कोणत्या रीतीने लागेल हे कळल्यास बरे पडेल म्हणून गंधर्वाने म्हटल्यानंतर शंकराने सांगितले की तुला मारून तुझ्या रक्ताचा टिळा कपाळी लाविल्यानंतर त्यास सार्वभौमपद प्राप्त होऊन तो सदासर्वदा विजय मिळवीत जाईल. तुझी माहिती त्यास भरतरीनाथाच्या मुखाने लागेल. तो भरतरी धीमेन नारायणाचा अवतार होय. हे ऐकून गंधर्वास समाधान वाटले. मग तो राक्षसाचा देह धरून मृत्युलोकी आला.
सुरोचन गंधर्वाला इंद्राने कोणत्या अन्यायास्तव शाप दिला याविषयी मूळ कथा अशी आहे की एके दिवशी अमरावतीस इंद्र सभेंत असता तेथे गंधर्व आदिकरून मंडळी आपापल्या स्थानी बसली होती. अप्सरांचे नृत्यगायन चालले होते. त्या सभेंत बसलेल्या मेनका, तिलोत्तमा इत्यादी अत्यंत स्वरूपवान अप्सर पाहून सुरोचन मोहित होऊन भरसभेमधून एकदम उठला व मेनकेचा हात धरून तिचे स्तन मर्दन करू लागला. अशी अमर्यादा होताच इंद्रास राग आला. त्याने त्याची पुष्कळ निर्भर्त्सना केली व त्यास शाप दिला की तू यत्किचितही शर्मन बाळगता एकदम हे दुष्कर्म कराव्यास प्रवृत्त झालास, असा तू दुष्ट असल्याने स्वर्गापासून पतन पावून मृत्युलोकी गाढव होऊन राहा. असा शाप मिळताच तो पतन पावला. परंतु यावेळी त्याने इंद्राची प्रार्थना केली की महाराज अमरनाथ, मला आता उहशाप द्यावा. मजकडून होऊ नये असा अपराध घडला खरा, पण मला माझ्या अपराधाची कृपा करून क्षमा करावी. अशी त्याने स्तुती करून इंद्रास मोठेपणा दिला. तेणेंकरून त्याचे अंतःकरण द्रवून त्याने त्यास उहशाप दिला की तू बारा वर्षांनी पुनः परत आपल्या स्थानास येशील. परंतु तुला सांगतो ते ऐक, मिथिला नगरीच्या सत्यवर्मा नामक राजाच्या कन्येशी युक्तिप्रयुक्तीने तू विवाह कर. पुढे विष्णूसारखा तेजःपुंज मुलगा विक्रम तुझ्या पोटी येतांच तू मुक्त होशील व पूर्ववत गंधर्व होऊन स्वर्गास येशील. याप्रमाणे इंद्राने उहशाप देतांच तो स्वर्गाहून पतन पावून मिथिलेच्या रानात गाढव होऊन राहिला. त्या गावात कमट म्हणून एक कुंभार होता. तो गाढवांच्या शोधासाठी अरण्यात गेला असता तेथे मिळालेली सर्व गाढवे त्याने हांकून आपल्या घरी नेली. त्यातच हे शाप मिळालेले गाढव होते. पुढे काही दिवसांनी तो दरिद्री झाला, तेव्हा शाप मिळालेले गाढव ठेवून बाकींची सर्व गाढवे त्याने विकून टाकिली. तो गाढव तेथे एकटाच राहिला असता दोन प्रहर रात्रीस कुंभारास उद्देशून म्हणू लागला की सत्यवर्मा राजाची कन्या मला बायको करून दे. गोठ्यांतून असा मनुष्यासारखा आवाज त्यास नित्य ऐकू येई. पण कुंभाराने घराबाहेर येऊन पाहिल्यावर त्यास तेथे मनुष्य दिसत नसे. असा तो अनेक वेळा फसला. गाढव बोलत असल्याची कल्पना त्याच्या मनातच येईना. एकदा तो ह्याच संशयात पडून काही वेळ उभा राहिला. मग आपण्याची आता भ्रांती फेडावी असा गाढवाने विचार करून कमटास आपल्याजवळ बोलाविले आणि म्हणाला की सत्यवर्मा राजाची कन्या मला बायको करून दे हेंच मी तुला नित्य सांगत असतो.
ह्यात संशयाचे काहीच कारण नाही. कसेही करून माझे इतके काम कर. हे ऐकून तो कुंभार खोल विचारात पडला व त्याच्या मनात भीती उत्पन्न झाली, कारण ही अघटित गोष्ट कोणापाशी बोलता येईना. जर ही गोष्ट बाहेर फुटली तर राजा मला शिक्षा करील. हा गाढव असता राजाचा जांभरू होऊ पाहतो. ही गोष्ट घडेल तरी कशी? ह्याचा परिणाम चांगला होणार नाही. यास्तव आता येथून निघून दुसऱ्या राज्यात राहाव्यास जावे हे चांगले, असा विचार त्या कुंभाराने करून निघण्याची तयारी केली. दुसरे दिवशी सकाळी हा सर्व प्रकार त्याने आपल्या स्त्रीस कळविला व तिच्याही रुकार मिळविला. परंतु त्या उभयताही नवराबायकोच्या मनात अशी कल्पना आली नाही की गाढवास मुळी वाचा नसते. असे असता हा मनुष्यांप्रमाणे बोलतो आहे, यास्तव हा गंधर्व, यक्ष, किन्नर यांपैकीच कोणीतरी शापग्रस्त असावा. मग त्यांनी त्याच गाढवावर सामान सरंजाम भरला व पळून जात असता सीमेवर रक्षकांनी त्यास प्रतिबंध केला आणि हे नगर सोडून का जाता म्हणून विचारू लागले. पळून जाण्याचे कारण सांगावे म्हणून राजसेवकांनी पुष्कळ प्रयत्न केला, परंतु तो व स्त्री काहीच न बोलता उभी राहिली. कारण ही गोष्ट सांगावी तर राजा प्राण घेतल्यावाचून सोडणार नाही, ही त्यास मोठी भीती होती. ह्यामुळे रक्षकांनी जरी मनस्वी आग्रह केला तरी काही न बोलता स्वस्थ राहण्याखेरीज दुसरा मार्गच त्यास दिसेना. इतक्यात कमट कुंभार पळून जात असता त्यास आम्ही पकडून ठेविले आहे, अशी बातमी रक्षकांनी सत्यवर्मा राजा सांगितली. ती ऐकून त्यास दरबारात आणण्याचा हुकूम झाला. दूतांनी त्यास राजसभेत नेऊन उभे केले. त्यास सत्यवर्मा राजा म्हणाला, माझ्या राज्यात मी कोणास दुःख होऊ देत नाही, असे असता तू का पळून जात आहेस? तुला कोणते दुःख झाले आहे ते मला सांग, मी बंदोबस्त करीतो. ते राजाचे भाषण ऐकून कुंभार म्हणाला, महाराज, प्रजेच्या सुखाकडे आपले पूर्ण लक्ष आहे हे मी जाणतो, परंतु मला जे दुःख आहे ते माझ्याने सांगवत नाही. ते सांगितले असता माझ्या जीवास मला धोका दिसतो. मग राजाने त्यास आश्वासन दिले की एखाद्या अन्यायामुळे मजकडून शासन होईल अशी तुला धास्ती असेल तर मी तो अन्याय तुला माफ करून तुझ्या प्राणाचे रक्षण करीन. तू काही संशय आणू नको, मी तुला वचनही देतो. असे बोलून लागलेच राजाने त्यास वचन दिले. मग त्याने राजास एके बाजूस नेले आणि तो त्यास म्हणाला, राजा, तुझी कन्या सत्यवती आपल्यास स्त्री करून देण्याचा हट्ट माझ्या गाढवाने धरला आहे व हे तो नित्य मजपाशी मनुष्यवाणीने बोलत असतो.
ही गोष्ट तुला समजल्यानंतर तू रागावशील ही कल्पना मनात येऊन मी येथून पळून जात होतो. कमटाचे ते भाषण ऐकून राजास फार आश्चर्य वाटले व त्याने विचार केला की ज्या अर्थी हा गाढव बोलतो आहे त्या अर्थी हे जनावर नसून कोणी तरी दैवत असले पाहिजे व कारणप्रत्वे त्यास पशुचा देह प्राप्त झाला असावा. असा विचार करून त्याने कमट कुंभारास सांगितले की या कारणाकरिता तू भय धरून गाम सोडून जाऊ नकोस, खुशाल आपल्या घरी जाऊन आनंदाने राहा. मी या गोष्टीचा विचार करून व त्या गाढवाची परीक्षा घेऊन त्यास माझी कन्या अर्पण करीन. आता तू घरी जाऊन गाढवास सांग की तू म्हणतोस ही गोष्ट मी राजाजवळ काढिली होती, परंतु त्याचा अभिप्राय असा आहे की हे सर्व मिथिलानगर तू तांब्याचे करून दाखव म्हणजे तो आपली कन्या सत्यवती तुला देईल. इतके बोलून राजाने कमटास घरी जाव्यास सांगितले. नंतर तो कमट स्त्रीसह आपल्या घरी गेला. त्या रात्री पुन्हा गाढवाने कमटास हाक मारून लग्नाची गोष्ट पूर्ववत निवेदन केली. तेव्हा कमटाने त्यास राजच्या संकेताप्रमाणे सर्व मजकूर सांगितला. नंतर कमट म्हणाला की राजाचा हेतू पूर्ण कराव्याचे तुझ्या अंगी सामर्थ्य असेल तर सर्व नगर तांब्याचे कर, म्हणजे सत्यवती तुला प्राप्त होईल. ते कमटाचे भाषण ऐकून तो गाढवरूपी गंधर्व म्हणाला, राजा मोठा बुद्धिवान असे दिसत नाही, कारण या कामी त्याने अगदी पोक्त विचार केला नाही. अरे रत्नतखचित सुवर्णाची नगरी त्याने मला कराव्यास सांगितली असती तरी मी ती करून हुबेहूब दुसरी अमरावती त्यास बनवून दिली असती किंवा इंद्राची सर्व संपत्ती त्यास आणून दिली असती. त्याने कल्पतरूचे आरामवन मागाव्याचे होते किंवा कामधेनू मागाव्याची होती. असली अल्भ्य मागणी मागाव्याची सोडून त्याने ताभ्रमय नगर करून मागितले. असो, मी तुझ्या म्हणण्याप्रमाणे आज रात्री तांब्याचे नगर करून देतो, असे त्या गंधर्वाने कबूल केले. तो निरोप कुंभाराने राजास कळविला. तेव्हा राजाने गर्दभाचे म्हणणे आपणास कबूल असल्याबद्दल त्याच कुंभाराबरोबर उत्तर पाठविले. ते ऐकून त्या गर्दभरूपी गंधर्वाने विश्वकर्म्याची प्रार्थना करताच तो प्रत्यक्ष येऊन काय आज्ञा आहे म्हणून विचारू लागला. त्यास गंधर्वाने सांगितले की ही सर्व मिथिलानगरी एका रात्रीत तांब्याची करून दे. ते कबूल करून विश्वकर्माने ते सर्व नगर रात्रीत तांब्याचे करून टाकिले व राजापासून अंत्यजापर्यंत सर्वांची एकसारखी तांब्याची घरे केली असे सांगून व गर्दभरूपी गंधर्वाची आज्ञा घेऊन विश्वकर्मा निघून गेला. दुसरे दिवशी प्रातःकाळी सर्व लोक उठून पाहतात तो सारे नगर तांब्याचे झालेले. ते पाहून सारे आश्चर्यचकित झाले. तो चमत्कार पाहून त्यांच्या मनात अनेक प्रकारचे तर्क येऊ लागले.
राजास मात्र खूण पटली, परंतु ह्यास आता कन्या दिल्यावांचून चालाव्याचे नाहीच. जर दिली लोक हसतील असे विचार मनात येऊ लागले. मग कन्या कमटाचे स्वाधीन करून त्यास गामवातून दुसरीकडे पाठविण्याचा विचार करून त्याने कुंभारास बोलावून आणिले व लोकनिंदेचा सर्व प्रकार त्यास ऐकविला आणि कन्या घेऊन देशी जाण्याकरिता प्रार्थना केली. त्याने राजाचे म्हणणे कबूल केले व सामान सुमान बांधून जाण्याची तयारी केली. रात्रीस जाऊन राजास तसे सांगितले. मग राजाने कन्येस बोलावून तिला सांगितले की, मुली, तुला मी देवास अर्पण केले आहे, तर त्याचा आनंदाने अंगीकार कर. त्याने सर्व नगर तांब्याचे करून टाकील हा प्रत्यक्ष अनुभव पहा. यावरून तो गाढव नसून प्रत्यक्ष देव असल्याविषयी माझी खात्री आहे. आता तो कोण आहे वगैरे सर्व विचारपूस तू करून घे, माझ्या सांगण्याचा अपमान करू नकोस, नाहीतर माझ्या कुळास डाग लागेल व तो रागावला तर शाप देईल. तू युक्तिप्रयुक्तीने या गाढवाच्या देहापासून त्याची मुक्तता करून घे. त्याने पूर्वदेह धारण केल्यावर त्या योगाने उभय कुळांचा उद्धार होईल. आता प्रफुल्लित अंतःकरणाने कमटाच्या घरी जाते बापाचे म्हणणे सत्यवतीने आनंदाने कबूल केले. नंतर रात्री कन्येस घेऊन राजा कुंभाराच्या घरी गेला. कमटाने बोटाच्या खुणाने जांभरू दाखविल्यानंतर राजाने त्याचे पाय धरून विनंती केली की, महाराज, ही माझी कन्या तुम्हास अर्पण केली आहे, हिचे आता आपण पालन करावे. हे राजाचे भाषण ऐकून गाढवाने सांगितले, राजा, तू महाभाग्यवान आहेस म्हणून मी तुझा जांभरू झालो, पण तू माझ्या देहाकडे पहा, यामुळे लोक काय म्हणतील? जो तो निंदाच करील, तरी तू भाग्यवान असे मी समजतो. नंतर त्याने आपल्याला कोणत्या कारणाने इंद्राने शाप दिला वगैरे सर्व प्रकार सांगितला. तो ऐकून हा सुरोचन गंधर्व आहे असे समजल्यावर राजास परमानंद झाला आणि आपली मुलगी त्याच्या स्वाधीन करून राजा घरी गेला. कुंभारही तो गाव सोडून रातोरात अवंतीनगराकडे जाव्यास निघाला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.